हे वास्तव नक्की काय आहे? तर उद्धव ठाकरे हे आता उध्वस्त ठाकरे व्हायला चालले आहेत का? त्या मार्गावर चालले आहेत का? उध्वस्त ठाकरे. मित्रांनो, हे मी असं का बोलतोय? मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ पाहता पण तुम्ही लाईक करत नाही किंवा डिसलाईक करत नाही किंवा आपल्या कमेंटसुद्धा लिहित नाही आणि माझे व्हिडिओही शेअर करत नाही. फक्त बघून पुढे जाऊ नका. तर तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की तुम्ही कमीत कमी लाईक कराल किंवा डिसलाईक कराल आणि माझे व्हिडिओ शेअर कराल <clears throat> आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहाल, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. आणि एक कळकळीची विनंती, जे कोण नवीन बघायला येत आहेत त्यांनी माझा व्हिडिओ काय करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि ते बेल आयकॉन दाबायचे, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येतील, माझे विचार तुमच्यासमोर मी ठेवेन आणि आपल्या विचाराची एक परिपूर्ण चर्चा होऊन जाईल. निर्णय तुमच्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, आपण आज एक नवीन वास्तव उलगडणार आहोत. हे वास्तव नक्की काय आहे? तर उद्धव ठाकरे हे आता उध्वस्त ठाकरे व्हायला चालले आहेत का? त्या मार्गावर चालले आहेत का? उध्वस्त ठाकरे. मित्रांनो, हे मी असं का बोलतोय? कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जे काय कमाल दाखवली होती आणि आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी त्यांची धमाल झालेली आहे, हे बघितल्यानंतर हा प्रश्न उपस्थित होतोय. तर उद्धव ठाकरे हे उध्वस्त ठाकरे व्हायला चालले आहेत का? वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, <clears throat> विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निकाल आलेत आणि त्या निकालानंतर एकेकांचं वास्तव समोर आलं, एकेकांचं वास्तव समोर आलं. आता महायुतीचं वास्तव समोर आलेलं आहे आणि महाविकास आघाडीचं सुद्धा वास्तव समोर आलेलं आहे. महायुतीबद्दल आपण बरीच चर्चा केलेली आहे, पण आपल्याला आता काय समजून घ्यायचं आहे तर महाविकास आघाडीचा आणखीन एक नेत्याबद्दल. <clears throat> आपण यापूर्वी जी चर्चा केली आहे ती आहे शरदचंद्रजी पवार यांच्याबद्दल आपण चर्चा केली आहे. आज आपण त्याच महाविकास आघाडीमधील आणखीन एका घटक दलाचा विचार करणार आहोत, ते म्हणजे शिव उबाठा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेबद्दल आणि त्यांचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांच्याबद्दल. मित्रांनो, निवडणुकीचे निकाल तुम्ही बघितले आणि त्या निकालाप्रमाणे उद्धव ठाकरे यांना आपल्या 20 जागा निवडून आणता आल्या.
तर त्यांचे जे समर्थक आहेत, उद्धव ठाकरेंचे जे समर्थक आहेत किंवा पत्रकार आहेत किंवा त्यांचे जे चाटुकार आहेत, हुजरे आहेत, हे काय सांगतायत तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे तिन्ही पक्षांपेक्षा जास्त उमेदवार निवडून आणू शकले. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे त्यांनी शरदचंद्रजी पवार यांच्यापेक्षासुद्धा, म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस यांच्यापेक्षासुद्धा जास्त उमेदवार निवडून आणलेले आहेत. मित्रांनो हे बघितल्यानंतर साहजिकच आपण असं म्हणू शकतो की उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व अजूनही आहे, त्यांचं अस्तित्व अजूनही आहे. पण मित्रांनो त्या अस्तित्वाकडे जर आपण बघायचं झालं, ते वास्तव उलगडायचं झालं तर तुमच्या लक्षात येईल नक्की काय चाललंय ते. आता उद्धव ठाकरे यांना आपले 20 आमदार निवडून आणता आले, 20 आमदार निवडून आणता आले असं म्हणायला हरकत नाही, आणि त्यांच्या आकडेवारीनुसार म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ते एक नंबरचा पक्ष आहे आता. मित्रांनो ज्यावेळी ह्या निवडणुकीला सामोरे जायचं होतं त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा ध्यास घेऊन बसले होते. मुख्यमंत्री पद मला मिळावं, माझा चेहरा वापरावा असा एक ध्यास घेऊन बसले होते, अशी त्यांची मागणी होती, असा त्यांचा अट्टहास होता. तुम्हाला काय वाटते, हे जे 20चा आकडा आणला आहे निवडून त्याने, जर त्यांचा तो चेहरा वापरला असता तर हा 20चा आकडा डबल झाला असता किंवा टिबल झाला असता का? म्हणजे 40 किंवा 60 आमदार त्यांना निवडून आणता आले असते का? किंवा महाविकास आघाडीचा विजय झाला असता का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? याच्यावरती सुद्धा मी प्रकाश झोत टाकेन. पण आपण एक गोष्ट समजून घेऊया की महायुती आणि महाविकास आघाडी यांचं ज्यावेळी समोरासमोर एकास एक असे जी लढाई झाली त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये महाविकास आघाडीचं अगदी धूळधाण झालेली आहे. मित्रांनो कारण का? सर्वात मोठं कारण म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो नरेटिव्ह त्यांनी सेट केला होता, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो नरेटिव्ह सेट केला होता तो उघडा पडला, उघडा नागडा पडला. मित्रांनो लक्षात घ्या, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव हा जो नरेटिव्ह त्यांनी खोटा नरेटिव्ह सेट केला होता तो उघडा पडला, तो तेवढ्यापुरताच कामाला आला. आणि मित्रांनो खोटं जे असतं ना, तुम्ही 10 वेळा खोटं बोलून ती गोष्ट नाही प्राप्त करू शकतो. एकदा खोटं बोलून तुम्ही एखादी गोष्ट प्राप्त करू शकता, दुसऱ्यांदा नव्हे, दुसऱ्यांदा नव्हे. आणि तीच परिस्थिती या महाविकास आघाडीची झालेली आहे.
दुसरी गोष्ट, ते असं कुठलंही आपलं काम 2.5 वर्षाच्या काळात, म्हणजे उद्धव ठाकरे हे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री त्यांचा जे कार्यकाल होता त्या कार्यकालामध्ये त्यांनी असं ठोस कुठलं काम केलेलं आहे असं जनतेसमोर ते ठेवू शकलेत नाही, मांडू शकलेत नाही. मित्रांनो लक्षात आलं का की बाबा अमुक अमुक काम मी सिद्धीस नेलं, ते पार पडलं, त्याच्यातून मी काहीतरी जनतेसाठी समाजासाठी काहीतरी निर्माण केलं, अशी कुठलीही गोष्ट ते दाखवू शकले नाही. कुठलीही योजना ते आणू शकले नाहीत, कुठल्याही योजनेचा लाभ ते देऊ शकले नाहीत त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये. त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये एक नक्की गोष्ट झाली की ते फक्त दोनदा मुख्यमंत्री म्हणून मंत्रालयात गेलेत, ते आपल्या मुख्यमंत्रीच्या केबिनमध्ये 2.5 वर्षाच्या काळात. <clears throat> मित्रांनो, एक आपण समजू शकतो, 2019मध्ये कोरोना होता, त्यावेळी आपण ती परिस्थिती समजू शकतो. पण त्यानंतर एक वर्षानंतर आणखीन एक अर्धा वर्ष समजूया, चला अर्धा वर्ष पण सोडूया, 2 वर्ष पकडूया आपण. त्या 2.5 वर्षामधील 2 वर्ष आपण सोडून देऊया. मग राहिलेले जे 2.5 वर्षातले 6 महिने होते, त्या 6 महिन्यामध्ये त्यांनी असं काय केलं? मग ते 6 महिने मंत्रालयात का नाही गेले? हा एक प्रश्न विचारला गेला, विचारला जातोय. चला, कोरोनाची भीती होती, त्यांची तब्येत कमजोर आहे, या सर्व गोष्टीचा विचार केला तर 2.5 वर्षानंतरच्या त्या कालावधीमध्ये शेवटचे 5-6 महिने ते मंत्रालयात जाऊन बसू शकले असते. जर ती त्यांनी ती परिस्थिती निर्माण केली असती तर कदाचित चित्र वेगळं असतं. <clears throat> आपण हे मानायला पाहिजे, हे स्वीकारायला पाहिजे. दुसरं, कोरोनाच्या काळात जे काय त्यांनी केलं, कार्य केलं कोरोना पेशंटसाठी, त्या रुग्णांसाठी, ते जगजाहीर आहे. त्यांच्यासाठी दिलेल्या खिचडीमध्ये सुद्धा काय केला, भ्रष्टाचार झाला. आणि त्यानंतर ते वाझे प्रकरण तुम्हाला माहितीच आहे, सचिन वाझे प्रकरण, अनेक अशी प्रकरणं बाहेर पडली. लाईमलाईट त्यांच्या पुत्राने रात्रीचे बिअर बार उघड चालू केलेत, म्हणजे त्यांना जनतेमध्ये जायची हे नव्हती, पण बिअर बार, वाईन शॉप उघडायची घाई होती, कारण त्यांना पैसा गोळा करायचा होता. काय गोळा करायचं होतं? रोकडा. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ही गोष्ट मित्रांनो लपत नाही, कितीही तुम्ही ते लपवण्याचा प्रयत्न केला, कारण खोटं आज नाही उद्या त्याचं ते जगासमोर येतेच. आणि तीच परिस्थिती त्यांची झाली होती.
आणि महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे मित्रांनो, की मीडिया म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा किंवा प्रिंट मीडिया म्हणा, त्यांनी त्यांना एक नंबरचा मुख्यमंत्री ठरवलं होतं. महाराष्ट्राचे नव्हे तर पूर्ण भारताचे एक नंबरचे मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी होती. त्यांना माहिती आहे 2.5 वर्षाच्या काळामध्ये आपण काय कामं केली आहेत, आपण काय कामं केली आहेत हे त्यांना स्वतःला माहिती हवं होतं. आणि मित्रांनो, आपण जे काय कार्य करतो ना, कामं करतो, कर्म करतो, ते आपल्या व्यतिरिक्त दुसरा 100% ते सांगू शकत नाही. आपल्याला माहिती असते आपण काय केलेलं आहे, मी काय केलेलं आहे, माझ्या हातून काय घडलेलं आहे, कशा चांगल्या गोष्टी घडल्या आहेत किंवा कशा वाईट गोष्टी, चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत, सगळं आपल्याला हितंभूत माहीत असते. मित्रांनो, तसंच जर उद्धव ठाकरेंना ह्या सर्व गोष्टीची जाणकारी होती की आपण 2.5 वर्षाच्या काळात काय केलं आहे, हे जर लक्षात घेतलं तर आपण एक नंबरचा मुख्यमंत्री होऊ शकतो का, हा त्यांनी स्वतःला प्रश्न विचारायला हवा होता. आणि जर त्यांनी तो प्रश्न विचारला असता तर ते भानावर आले असते आणि त्यांनी काय केलं असतं, कामाला सुरुवात केली असती. कारण मित्रांनो, तुमच्या अवतीभोवती जो तुमची स्तुती करणाऱ्यांचा गराडा असतो ना, तो तुम्हाला मोठं व्हायला देत नाही. तुमची स्तुती करणारा जो गराडा असतो, लक्षात घ्या, तुमच्यासमोर जे हुजरे असतात, तुमच्यासमोरचे जे हुजरे चाटुकार असतात, ते तुम्हाला मोठं व्हायला देत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, का तर त्यांना तुमच्या मोठ्या होण्याशी मतलब नसते, आपल्या हिताशी मतलब असते, आपल्या हिताशी मतलब असते. आणि त्यांनी ते आपलं हित साध्य केलेलं आहे. त्या पत्रकारांनी, त्या चाटुकारांनी, त्या प्रिंट मीडियानी किंवा त्या इलेक्ट्रॉनिक मीडियानी आपलं हित साध्य केलेलं आहे. ते म्हणजे कसं, जाहिराती मिळवून, जाहिराती मिळवून, लक्षात घ्या, त्यांनी अगदी पैसा ओरपला त्या काळामध्ये. कारण लोकं कशी दूरदर्शन किंवा आपले सोशल मीडिया याच्यावरच जास्त कार्यरत होते, इलेक्ट्रॉनिक माध्यमावरच कार्यरत होते, त्याच्यातच त्यांचा विरंगुळा किंवा त्यांना माहिती मिळत होतं. मग त्या दृष्टीने त्यांनी आपली जी हे आहे, काय म्हणतात त्याला, TRP ही वाढवली. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. उद्धव ठाकरे यांना प्रोजेक्ट करायचं, जगासमोर त्यांच्याबद्दल नाना प्रकारे नाना तऱ्हेने विषय मांडायचे आणि आपली TRP गोळा करायची, कारण ते विद्यमान सरकार होतं.
ते विद्यमान सरकार होतं आणि त्या विद्यमान सरकारमधून आपल्याला काय गोळा करायचं आहे, काय मिळवायचं आहे हे आपण मिळवू शकतो, प्राप्त करू शकतो. सरकारची हुजरेगिरी करून, सरकारची चाटुगिरी करून. जर हे उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं असतं की आपण वास्तवात काय कामं केली आहेत आणि ही जी मीडिया सांगते त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे, हे जर उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं असतं तर ही जी वेळ त्यांच्यावरती आली ती आली नसती. मित्रांनो, लक्षात आलं का मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला? ही एक गोष्ट झाली. मित्रांनो, 2019मध्ये महायुतीला काय मिळालं होतं? बहुमत मिळालं होतं. सरकारने महायुतीला बहुमत दिलं होतं, ना की भारतीय जनता पार्टीला, ना की शिवसेनेला. आणि असं असताना दुसरी गोष्ट, दोघांनी अगदी जवळपास तेवढ्याच जागा लढवल्या होत्या, एक 5-10 इकडे तिकडे असतील. आणि असं असतानासुद्धा महाराष्ट्रातील जनतेने भारतीय जनता पार्टीला चांगलं यश दिलं होतं. 105च्या आसपास त्यांचे उमेदवार निवडून आले होते. मित्रांनो, लक्षात घ्या, जवळपास दोघांनी सारखेच उमेदवार उतरवले होते, 5-10 इकडे तिकडे. मग असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी 100 पार करू शकली, 105 उमेदवार निवडून आणू शकले. आणि शिवसेना, त्यावेळीची शिवसेना, उबाठा नव्हे शिवसेना, ही फक्त 56 उमेदवार निवडून आणली. याचा अर्थ काय होता? त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना काय केलं होतं, स्वीकारलं होतं मुख्यमंत्री म्हणून. कारण 2014 पासून 2019 पर्यंत देवेंद्र फडणवीसने जे काय कामं केली, जे काय योजना आणल्या, जे काय प्रकल्प राबवलेत, जे काय ज्या प्रकारे त्यांनी ते सरकार चालवलं त्याची ती पोचपावती होती. म्हणजे 2019मध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हायला हवे होते. मित्रांनो, लक्षात घ्या, हे कोणाचं मत होतं, हा कोणाचा जनाधार होता, हे कोणी निर्णय घेतला होता, तर जनतेने. मित्रांनो, जनता जास्त बोलत नाही, जनता जास्त बोलत नाही, ती कृती करून जाते. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यानंतर जे काय घटनाक्रम घडल्या आणि स्वार्थ साधला उद्धव ठाकरेंनी, भले ते पत्रकार किती बुमरँग उडवत असले, कितीही फेक नेरेटिव्ह साठत असले, तरीसुद्धा जनता शांतपणे बघत होती, ऐकत होती, सर्वांचे विचार ऐकत होती, सर्वांची मतं जाणून घेत होती. मित्रांनो, लक्षात घ्या, त्या 5 वर्षाच्या कालावधीत आणि काय झालं मित्रांनो, जनतेने काय केलं, एकाच 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 2 सरकार बघितली, दोन सरकार बघितली, एक महाविकास आघाडीचं सरकार आणि एक महायुतीचं सरकार.
आणि त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एकमेकांचे पाय ओढायला कसे काय सगळे तत्पर आहेत हे सुद्धा बघितलं होतं. मित्रांनो लक्षात घ्या, भले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तरीसुद्धा एकमेकांचे पाय ओढण्यासाठी, एकमेकांना धोबी पछाड करण्यासाठी जे काय तिघं नुराकुस्ती करत होते ते जनतेने बघितलं होतं. आणि त्यानंतर उद्धव महायुतीचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये सुद्धा काय बघितलं की हे तिघं मिळून कसं काम करत आहेत, कसं आपला संसार त्यांनी थाटला आहे, आतमधली खटपट, आतमधली धुसफूस ते बाहेर यायला देत नाही आहे, हेही बघितलं होतं. मित्रांनो हे सगळं बघितल्यानंतर काय होईल, उद्धव ठाकरे यांची काय वास्तविकता आहे ही जगासमोर आली. मित्रांनो लक्षात घ्या, बंद दरवाजेच्या आड जे काय त्यांनी प्रकरण गाजवलं ते सपशेल खोटं आहे हे जनतेने ओळखून घेतलं, त्याला उमजलं आणि तोच त्याचाच निर्णय त्यांनी ह्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, हे ज्यावेळी लक्षात <clears throat> आलं उद्धव ठाकरेंना की आपण हे जे काय केलं आहे त्याचे आपल्याला फळं भोगावे लागणार आहे, तर आपल्याला आता काय करावं पाहिजे, तर आणखीन दुसरा काहीतरी जनाधार गोळा करायला हवा. म्हणून त्याने मुसलमानांची लागून चालन सुरू केलं, मुसलमानांचं लांगून चालन सुरू केलं, तुष्टीकरण करायला सुरुवात केली. आणि ते समजून चुकले होते, आपण आपल्या पायावरती धोंडा मारलेला आहे, येत्या निवडणुकीमध्ये तो धोंडा आपल्याला रक्तबंबाळ करणार आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते जनतेने दाखवून दिलं होतं, जे पारंपरिक मतदार होते शिवसेनेचे ते उद्धव ठाकरेंना सोडून शिवसेनेच्या सोबत गेले होते, मूळ शिवसेनेच्या सोबत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले होते. हिंदुत्व, हिंदू हे सगळे एकनाथ शिंदेच्या सोबत गेले होते, हे त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं होतं. आणि हेही समजून घ्यायला उद्धव ठाकरे विसरले नाहीत, हेही त्यांच्या लक्षात आलं त्या कार्यकालामध्ये. म्हणून त्यांनी अगदी 2024च्या निवडणुकीमध्ये मुसलमानांचं लांगून चालन काँग्रेसपेक्षा जास्त केलं, दाम दुपटीने. मित्रांनो लक्षात घ्या, दाम दुपटीने केलं आणि त्याचेच ते परिणाम आहेत. जे 20 उमेदवार निवडून आले आहेत ना, त्याचेच ते परिणाम आहेत.
हा जनाधार कोणाचा आहे तर काँग्रेसचा आहे. हा जनाधार कोणाचा आहे तर तो काँग्रेसचा आहे. अगदी त्यांनी लिलायात तो साध्य केला, तो अचीव केला लिलायात. लक्षात घ्या, जे काँग्रेस करू शकली नाही ते उद्धव ठाकरे करू शकलेत. मुसलमानांना आपलंसं करू शकलेत, मुसलमानांच्या मनात आपलं काय घर बनवू शकलेत. मित्रांनो लक्षात घ्या. पण ह्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये, याच्या पुढे येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये विधानसभेमध्ये ज्या हिंदूंनी त्यांना मतदान केलेलं आहे, विधानसभेमध्ये हिंदूंनी जे मतदान केलेलं आहे ते सुद्धा आता परत विचार करतील, पुन्हा विचार करतील की उद्धव ठाकरे यांना आपण मतदान करायचं की नाही. कारण लोकसभेमध्ये ज्यांनी मतदान केलं होतं, जे संभ्रमित झाले होते, ज्यांची दिशाभूल झाली होती, जे त्यांचा भ्रम ते त्यांच्यामध्ये भ्रम निर्माण झाला होता, अशा हिंदूंनी त्यांना मतदान केलं होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. लोकतंत्र बचाव, संविधान बचाव ह्या सर्व गोष्टीमुळे, त्यामुळे जे संभ्रमित झाले होते, ज्यांची दिशाभूल झाली होती, अशा हिंदूंनी त्यांना मतदान केलेलं होतं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. ते घटलं मित्रांनो, लक्षात घ्या, ते घटलं आणि ते कुठे गेलं? महायुतीकडे गेलं. आणि हा जो महायुती युतीचा हा भीमकाय विजय झाला आहे, भीम पराक्रमी विजय झाला आहे, त्याला कारणच ती आहे. जे महाविकास आघाडीकडे होतं, ज्यांची दिशाभूल झाली होती, ज्यांना संभ्रमित केलं गेलं होतं, असे जे मतदार होते ते परत महायुतीकडे आले होते. आता राहिलेले जे आहेत हिंदू, राहिलेले जे हिंदू आहेत त्या हिंदूंमध्ये सुद्धा आता चळवळ सुरू झालेली आहे. आता त्यांच्यामध्ये सुद्धा घालमेल सुरू झालेली आहे की आपण हे काय करून बसलोय, आपण हे काय करून बसलोय. कारण का जो मुरदाड हिंदू आहे ना मित्रांनो, मुरदाड हिंदू, त्याच्याबद्दल मी बोलत नाही आहे, पण ज्याच्यात अजूनही जीव आहे, हिंदुत्वाची धाकधूक आहे, अशा हिंदूबद्दल बोलतोय. अजूनही त्यांच्या जीवात, त्यांच्या हृदयात तो हिंदू धुगधुगतोय, धुगधुगतोय, लक्षात घ्या, अशा हिंदूंबद्दल बोलतोय. असा हिंदूसुद्धा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासोबत गेला होता, बाळासाहेबांच्या प्रेमाखातर, बाळासाहेबांच्या प्रेमाखातर त्यांच्यासोबत गेला होता. तोही हिंदू त्यांची साथ सोडायला आता काय झालं आहे, तत्पर झालेला आहे. आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ते दिसून येईल.
मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या सर्व गोष्टी उद्धव ठाकरेंना उद्ध्वस्त करायला पुरेपूर आहेत, पुरेपूर आहेत. मित्रांनो, आता हे ज्यावेळेस सरकार उद्या स्थापन होईल त्याच्यानंतर काही महिन्यानंतर तुम्ही बघा, उद्धव ठाकरेंच्या सोबत असलेले आमदार खासदार परत एकदा उद्धव ठाकरेंना सोडून उद्धव ठाकरेंच्या विरोधात जातील. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण त्यांना आपलं भवितव्य तिथे आता दिसेनासं झालेलं आहे, ते कळून चुकलेलं आहे त्यांना. जे कट्टर हिंदू आहेत ते, जे कट्टर हिंदू आहेत ते त्यांना तिथून सोडून बाहेर पडतील. तसंच शरद पवारांची पण ती स्थिती आहे. शरद पवारांच्या सोबत जे आहेत ते सुद्धा सोडून अजितदादा पवारांच्याकडे जातील. काँग्रेसचा तर सांगायचीच आवश्यकता नाही आहे, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवू, काँग्रेसचा काय अस्तित्व असेल. कारण आपण आज जे अस्तित्व बघतोय ते म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेचं. तर त्या संघटनेची काय अवस्था होणार? उद्ध्वस्त शिवसेना उद्ध्वस्त ठाकरे. बाळासाहेब म्हणता येणार नाही, बाळासाहेबांचा तुम्ही अपमान करणार नाही. शिवसेना उद्ध्वस्त ठाकरे म्हणजे ज्या मार्गावरती काँग्रेस चालली आहे, ज्या मार्गावरती शरदचंद्रजी राष्ट्रवादी काँग्रेस चाललं आहे, त्याच मार्गावरती शिवसेना उद्ध्वस्त ठाकरे चाललेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुम्हाला काय वाटते? आणि आता ज्या प्रकारे ते सांगतात EVM EVMवरती जो बोट ठेवला जातोय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, EVM काय सांगते, EVMचं स्वतःचं म्हणणं काय आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी येता पुढचा व्हिडिओ आहे ना, काँग्रेसचा विषय झाल्यानंतर एक व्हिडिओ बनवणार आहे, तो म्हणजे बॅलेट पेपरवरती, बॅलेट पेपर आणि बॅलेट बॉक्सवरती. जसं EVMवरती मी बनवलं आहे तसंच बॅलेट पेपर आणि बॅलेट बॉक्सवरती आपण एक व्हिडिओ बनवू, म्हणजे दोघांची तुलना तुम्ही करू शकाल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची अवस्था आता न घर का न घाट का. मित्रांनो, लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटते? जे मी माझे मतं मांडलेले आहेत, माझं जे विश्लेषण मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, जे वास्तव तुमच्यासमोर उलगडलं आहे, ते किती तुम्हाला वास्तववादी वाटते? जर मी कुठे कमी पडत असेल, चुकत असेल, तर आपण आपल्या विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुम्ही जर समर्थक असाल तर मी तुम्हाला नाकारत नाही आहे, पण शिव्यागाळ न करता आपले विचार मांडा.
जर माझ्यात काय चूक असेल, कमतरता असेल तर ते मी सुधारेन. मित्रांनो लक्षात आलं. किंवा विरोधक जरी असाल, <clears throat> उद्धव ठाकरेची विरोधक जरी असाल तरी शिव्यागाळ करू नका. आपल्याला कोणालाही शिव्यागाळ करायची नाही आहे, कोणाचीही निंदा नालस्ती करायची नाही आहे, आपल्याला वास्तव समोर ठेवायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याच वेळा उद्धव ठाकरेंना शिव्या घालणारे लोक येतात, बऱ्याच वेळा शरद पवारांना शिव्या घालणारे, अगदी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंना शिव्या घालणारे येतात, मलाही शिव्या घालणारे येतात. तर त्यांना मी एक नम्र विनंती करतो, शिव्या घालून काही साध्य होणार नाही. तुमचं तोंड खराब होईल, तुमचं मुख, तुमचं तोंड हे काय होईल, खराब होईल, गलिच्छ होईल, दुसरं काही होणार नाही. कारण तुम्ही दिलेलं जर मी घेतलंच नाही, तुम्ही जर ते दिलेले आहेत, शिव्या दिलेल्या आहेत ते मी घेतलेच नाही, तर मला काही फरक नाही पडणार, फरक तुम्हालाच पडेल, त्या तुमच्या मुखातच राहील, ती घाण तुमच्या मुखातच राहील. त्यामुळे शिव्या न घालता आपले विचार मांडा, कारण आपण वैचारिक विरोध करतोय, आपण एखाद्या व्यक्तीचा विरोध नाही करत आहे, आपण एका व्यक्तीचा विरोध नाही करत आहे, तर आपण एका विचाराचा विरोध करतोय, त्या विचारधारेचा विरोध करतोय, वैचारिक आपण काय करतोय, विरोध करतोय. <clears throat> मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल, वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पण असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.